आज आपण नववी सामान्य विज्ञान मधला पहिला धडा जो आहे गतीचे नियम या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंड पर्यंत जरूर बघा, कारण या स्वाध्यायामध्ये जे जे उदाहरणं विचारलेली आहेत, जे या तक्ते पूर्ण करण्यास सांगितलेले आहेत, हे सर्व आपण अगदी व्यवस्थित पूर्ण केलेलं आहे किंवा व्यवस्थित उदाहरणं सगळी सोडवून दिलेली आहेत. याची तुम्हाला नक्की मदत होणार आहे. तसेच तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जेव्हा मी सगळे स्वाध्याय अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर चला आपला आता पहिला प्रश्न काय आहे हे बघूयात. प्रश्न पहिला, खालील सारणीतील पहिल्या स्तंभाशी दुसरा व तिसरा स्तंभ जोडा व नव्याने सारणी तयार करा. तर यातील स्तंभ एक, दोन, तीन असे दिलेले आहे. तर स्तंभ एक मध्ये आहे त्वरण, ऋण त्वरण, धन त्वरण आणि शून्य त्वरण. तर याच्याशी अनुसरून आपल्याला स्तंभ दोन आणि स्तंभ तीन हे मॅच करायचे आहेत. तर याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो हे असं बघा, स्तंभ एक, स्तंभ दोन आणि स्तंभ तीन. तर स्तंभ एक मध्ये आहे ऋण त्वरण, तर म्हणजेच काय येणार, वस्तूचा वेग कमी होतो. स्तंभ तीन मध्ये येणार एक वाहन दहा मीटर पर सेकंद वेगाने जाऊन पाच सेकंदात थांबते. दुसरा आहे स्तंभ एक मध्ये धन त्वरण, धन त्वरणमध्ये वस्तूचा वेग वाढतो. तर तिसऱ्यामध्ये येणार एक कार सुरुवातीला विराम अवस्थेनंतर पन्नास किलोमीटर पर तास वेग दहा सेकंदात गाठते. आणि तिसरा आहे शून्य त्वरण, तर याच्यामध्ये वस्तूचा वेग स्थिर असतो. आणि तिसऱ्या स्तंभामध्ये याचं उदाहरण कोणतं येणार, एक वाहन पंचवीस मीटर पर सेकंद या वेगाने गतिमान आहे. तर अशा प्रकारे आपण स्तंभ एक शी स्तंभ दोन आणि स्तंभ तीन हे दोन्ही जुळवलेले आहेत. दुसरा प्रश्न, फरक स्पष्ट करा. त्यातील अ अंतर आणि विस्थापन. तर बघा विद्यार्थ्यांनो, अंतर विस्थापन. पहिला मुद्दा, अंतर म्हणजे दोन बिंदूच्या दरम्यान गतिमान असताना वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण होय. ही झाली याची व्याख्या.
त्यानंतर विस्थापन म्हणजे गतिमानतेच्या आरंभ व अंतिम बिंदूतील सर्वात कमी अंतर होय. नंतर दुसरा मुद्दा, अंतर ही अदिश राशी आहे, तर विस्थापन ही सदिश राशी आहे. तिसरा, चाल अंतराशी संबंधित असते. तर विस्थापन बघा, वेग हा विस्थापनाशी संबंधित असतो. या ठिकाणी वेग विस्थापनाशी संबंधित आहे, तर चाल हे अंतराशी संबंधित आहे. तर हे तीन मुद्दे आपण लिहिलेले आहेत. तर अंतर आणि विस्थापन यातील फरक स्पष्ट करा हा प्रश्न याच्या आधी सुद्धा परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेला विचारलेला आहे. दोन मार्क्सला हा विचारला जातो, त्यासाठी या प्रश्नाला मी इम्पॉर्टंट मार्क करते. पुढे प्रश्न आ, एक समान गती आणि नैक समान गती. इकडे आहे एक समान, इकडे आपण नैक समान गती असं लिहिलेलं आहे. पहिला मुद्दा, जर वस्तू समान कालावधीत समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एक समान गती म्हणतात. नैक समान गती, जर वस्तू समान कालावधीत असमान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला नैक समान गती असे म्हणतात. उदाहरण बघा, एक समान गतीमध्ये अंतर काल आलेख सरळ रेषा दर्शवतो, म्हणजे अशा प्रकारे. तर इथे अंतर आणि काल आलेख रेषा सरळ दर्शवत नाही. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि तसेच तुम्हाला इतर विषयाचे स्वाध्यायाचे व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तसेच कळवा. तर आता प्रश्न तिसरा, खालील सारणी पूर्ण करा. तर या ठिकाणी त्यांनी ही सारणी दिलेली आहे. यू सुरुवातीचा वेग आहे, ए म्हणजे त्वरण, टी म्हणजे टाइम. तर त्याच्यानुसार आपलं वेगचं सूत्र काय झालेलं आहे, यू अधिक ए गुणिले या ठिकाणी टी आणि मीटर पर सेकंद. तर त्यांनी संख्या दिलेल्या आहेत. You metre पर सेकंद म्हणजे सुरुवातीचा वेग दिलेला आहे दोन, त्यानंतर त्वरण दिलेलं आहे चार, तर टायमिंग दिलेला आहे, टाइम कालावधी आहे तीन सेकंद आणि आपल्याला ही व्हॅल्यू काढायची आहे. तर त्याचं सूत्र आपल्याला दिलेलंच आहे, यू व्ही बरोबर यू अधिक ए गुणिले टी.
तर यू किती आहे? दोन. ए किती दिलेला आहे? चार गुणिले कालावधी तीन सेकंद दिलेला आहे. मग आपण यांचे हे गणित अशा प्रकारे सोडवले. दोन अधिक बारा आणि उत्तर किती आलं? चौदा मीटर पर सेकंद. व्ही बरोबर चौदा मीटर पर सेकंद. आता या ठिकाणचं आपल्याला उत्तर काढायचं आहे, म्हणजे आपल्याला यू काढायचा आहे. तर बाकी इथं व्ही वीस दिलेला आहे. तर त्यासाठी बघा व्ही बरोबर यू अधिक ए गुणिले टी केलं. व्ही आपल्याला दिलेला आहे वीस बरोबर यू आपल्याला काय करायचं आहे? काढायचा आहे. तर ए इथं टाइम कालावधी किती दिलेला आहे बघा, दोन सेकंद दिलेला आहे आणि ए दिलेला आहे पाच, म्हणजेच पाच गुणिले दोन आपण केलं. तर यू आहे तसंच आपले सॉरी व्ही वीस आहे तसंच लिहिलं, बरोबर यू अधिक दहा केलं. तर यू इकडच्या बाजूला घेऊन वीस वजा दहा केल्यास यू आपल्याला किती मिळालेला आहे? दहा मीटर पर सेकंद. अशा प्रकारे ही पहिली सारणी आपण पूर्ण केली. आता ही दुसरी सारणी बघा, त्याच्यामध्ये दिलेला आहे you metre पर सेकंद मध्ये दिला आहे, ए म्हणजे त्वरण मीटर पर सेकंद स्क्वेअर मध्ये दिलेला आहे, त्यानंतर टी म्हणजे कालावधी सेकंद मध्ये दिलेला आहे. तर आपल्याला काय काढायला सांगितलेलं आहे? यस काढायला सांगितलेलं आहे. तर यस चं सूत्र काय आहे? यू गुणिले टी अधिक एक छेद दोन ए गुणिले टी चा वर्ग, आणि तो आहे हे येणार आपलं मीटर मध्ये उत्तर. तर त्या सूत्रानुसार इथे खाली हे मी सूत्र लिहून घेतलेलं आहे. तर सूत्रानुसार आपण त्या त्या ज्या व्हॅल्यू आहेत त्याच्यामध्ये पुटअप करूयात. यू ची किंमत किती दिलेली आहे? पाच गुणिले टी दिलेला आहे या ठिकाणी तीन अधिक एक छेद दोन जसे आहे तसे घेतले. आता ए या ठिकाणी दिलेले आहे बारा आणि टायमिंग दिलेला आहे तीन, म्हणजेच कालावधी तीन आहे, तर या तीनचा वर्ग इथं केला तर या सगळ्याला किती होणार? पंधरा अधिक चोपन्न, म्हणजेच एस बरोबर किती आलेला आहे? एकोणसत्तर मीटर. तर इथं किती येणार? एकोणसत्तर मीटर. त्यानंतर आता या दुसरा बघा, त्याच्यामध्ये यू दिलेला आहे, ए आपल्याला काढायला सांगितलेला आहे, कालावधी चार सेकंद दिलेला आहे आणि एस ची किंमत टोटल ब्याण्णव मीटर दिलेली आहे. तर या सूत्रानुसार आपण ब्याण्णव एस च्या जागी घेतलं, यू सात दिलेला आहे, तर कालावधी चार मिनिट सेकंद दिलेला आहे. तर इथं आपल्याला ए ची किंमत काढायची आहे, जसा ए आहे तसाच लिहून घेतला, गुणिले चारचा वर्ग केला. तर या ठिकाणी बघा किती झाले, ब्याण्णव बरोबर सात चौके अठ्ठावीस आणि बघा इथे चारचा वर्ग किती होणार, हा सोळा होणार. मग इथे असं सोळा भागिले दोन, तर इथे किती राहणार हे आठ, म्हणजेच अठ्ठावीस अधिक आठ ए केलं आपण, हे ए आहे असं घेतलं. मग इथे काय केलेलं आहे बघा, ए जसा आहे तसा इथे ठेवला, ब्याण्णव वजा हे इकडे गेले अठ्ठावीस झाले छेद आठ, तर याचं उत्तर किती आलं आठ. म्हणजेच आपल्याला ए किती मिळालेला आहे आठ मीटर पर सेकंड स्क्वेअर मिळालेला आहे. तर अशा प्रकारे ही आपली दुसरी सारणी पूर्ण केली. तर चला विद्यार्थ्यांनो, आता आपली ही तिसरी सारणी आपण बघूया. त्या ठिकाणी यू दिलेला आहे मीटर पर सेकंड मध्ये, ए दिलेला आहे metre per second square, S दिलेला आहे मीटर मध्ये आणि हे व्ही च सूत्र दिलेलं आहे व्ही स्क्वेअर बरोबर you square अधिक दोन A S metre per second square मध्ये दिले. तर त्याचं आपल्या या ठिकाणी आता सूत्र तेच वापरायचं आहे. तर इथं हे असं स्क्वेअर आहे, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी व्ही किती दिलेला आहे आठ, मग इथे येणार आठचा स्क्वेअर, you दिलेला आहे चार, मग चारचा स्क्वेअर अधिक मग किती येणार बघा दोन गुणिले ए गुणिले एस. तर दोन गुणिले ए किती आहे आपला तीन आहे आणि एस आपल्याला काढायला सांगितलेला आहे, म्हणजेच खालची काय येणार आठचा वर्ग आला चौसष्ट बरोबर चारचा वर्ग आला सोळा अधिक इथं किती येणार आपल्याला दोन गुणिले तीन गुणिले एस म्हणजेच सहा एस असं आलेलं आहे. सहा एस आलं, त्यानंतर हे सहा एस आपण असंच ठेवलं आणि हा सोळा इकडे नेला तो वजा झाला, सहा एस बरोबर अठ्ठेचाळीस आला आणि याचा भागाकार केल्यानंतर एस ची किंमत आलेली आहे आठ मीटर. आता दुसरं त्याप्रमाणेच आहे, तेच सूत्र आपण वापरलेलं आहे. तर व्ही दिलेला आहे दहा, तर दहाचा स्क्वेअर बरोबर यू आपल्याला काढायचा आहे अधिक दोन गुणिले ए दिलेला आहे पाच आणि एस दिलेला आहे आठ पॉइंट चार. तर दहाचा वर्ग आला शंभर, यू चा वर्ग आहे तसाच ठेवला अधिक या सगळ्यांचं किती आलेलं आहे उत्तर चौऱ्याऐंशी, म्हणजेच यू आपण इथेच ठेवला आणि शंभर वजा चौऱ्याऐंशी केलं तर ते किती झाले सोळा. तर याचा वर्ग काढल्यानंतर किती आला चार मीटर पर सेकंद, म्हणजे इथं किती येणार चार मीटर पर सेकंद. तर हे अशा प्रकारे सॉल्व्ह केलेलं आहे. आता चौथा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहून विधान पूर्ण करा व त्यांचे स्पष्टीकरण लिहा.
तर चला अ प्रश्न, वस्तूच्या गतीच्या सुरुवातीच्या व अंतिम बिंदूतील कमीत कमी अंतरास वस्तूचे म्हणतात. तर याचं उत्तर आहे वस्तूचे विस्थापन असे म्हणतात. आपण फरक लिहामध्ये अंतर आणि विस्थापन याच्यामध्ये विस्थापनाची व्याख्या बघितलेली आहे. स्पष्टीकरण, विस्थापन त्या वस्तूचे कापलेल्या अंतरापेक्षा कमी असते किंवा अंतरा एवढे असते. पुढचा प्रश्न आ, अवत्वरण म्हणजे त्वरण होय. अवत्वरण म्हणजेच ऋण त्वरण होय, कारण अवत्वरणात वेग कमी होत जातो आणि कमी कमी होणे हे ऋण चिन्हाने दर्शवतात. ई प्रश्न, जेव्हा वस्तू एक समान वर्तुळाकार गतीने जाते तेव्हा तिचा प्रत्येक बिंदूपाशी बदलतो. तर त्याचं उत्तर आहे तेव्हा त्याचा वेग प्रत्येक बिंदूपाशी बदलतो, कारण प्रत्येक बिंदूपाशी गतीची दिशा बदलते. ई प्रश्न, टक्कर होताना नेहमी अक्षय राहतो. तर संवेग, संवेग हा नेहमी अक्षय राहतो. बाह्य बल कार्यरत नसेल तरच न्यूटनच्या दुसऱ्या नियमानुसार संवेग अक्षय असतो. आणि उपप्रश्न, अग्निबाणाचे कार्य न्यूटनच्या नियमावर आधारित आहे. तर न्यूटनचा तिसऱ्या नियमावर आधारित आहे, कारण अग्निबाणातून निघणाऱ्या उष्ण वायूमुळे क्रिया व प्रतिक्रिया निर्माण होतात. तर अशा प्रकारे हा चौथा प्रश्न आपण सोडवलेला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत पाचवा, शास्त्रीय कारणे लिहा. त्यातील अ, जेव्हा एखादी वस्तू मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा गतीचे त्वरण एक समान असते. याचा आपल्याला कारण विचारलं आहे. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, उत्तर बघा. एखादी वस्तू जेव्हा मुक्तपणे जमिनीवर पडते तेव्हा त्यावर गुरुत्वीय त्वरण कार्यरत असते. गुरुत्वीय त्वरण पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण बलामुळे निर्माण होते. गुरुत्वीय त्वरण हे एकसमान रेषेत कार्यरत असल्याने वस्तूवर गतीचे त्वरणही एक समानच असते. हे आहे याचे कारण. आ प्रश्न, क्रियाबल व प्रतिक्रिया बल यांचे परिमाण समान व दिशा विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करत नाहीत.
याचे उत्तर, जेव्हा समान आणि विरुद्ध बल एकाच पदार्थावर कार्य करतात तेव्हा एकमेकांना निष्प्रभ करतात. पण क्रिया व प्रतिक्रिया बलाच्या संदर्भात समान व विरुद्ध बल दोन वेगवेगळ्या पदार्थांवर कार्य करतात, म्हणून क्रिया व प्रतिक्रिया बल यांचे परिमाण समान परिणाम समान व दिशा विरुद्ध असल्या तरी ते एकमेकांना निष्प्रभ करत नाहीत. ई प्रश्न, समान वेग असणाऱ्या चेंडूपैकी क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. उत्तर, टेनिस बॉलचा वस्तुमान क्रिकेट बॉलच्या वस्तुमानापेक्षा लहान असते. परिणामतः टेनिस बॉलचा संवेग पी बरोबर एम व्ही क्रिकेट बॉलच्या संवेगापेक्षा कमी असतो, म्हणून टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. त्यानंतर न्यूटनच्या गतीच्या दुसऱ्या नियमानुसार टेनिस बॉलचा संवेग कमी असल्याने त्याचे बलही कमी असते आणि त्यामुळे समान वेग असूनही क्रिकेटचा चेंडू थांबवण्यापेक्षा टेनिसचा चेंडू थांबवणे सोपे असते. ई विराम अवस्थेतील वस्तूची गती एक समान समजली जाते. तर याचे आहे हे उत्तर. न्यूटनच्या गतीविषयकच्या पहिल्या नियमानुसार जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत गतीमध्ये सातत्य किंवा समानता असते राहते. विराम अवस्थेत वस्तूवर कुठलेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसल्याने वस्तूची गती स्थिर असते व एक समान मानली जाते. तर विद्यार्थ्यांनो, सहावा प्रश्न बघा. तुमच्या सभोवतालची पाच उदाहरणे घेऊन त्यांचे न्यूटनच्या गतिविषयक नियमांवर आधारित स्पष्टीकरण लिहा. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या जवळची पाच उदाहरणे घेऊन हे उत्तर पूर्ण करू शकता. तुमच्या रेफरन्ससाठी मी हे उत्तर देते. अशा प्रकारची उदाहरणं तुम्हाला घ्यायची आहेत. पहिला बघा, टेबलवर ठेवलेली वस्तू जागा बदलत नाही, कारण न्यूटनच्या पहिल्या नियमानुसार वस्तूला जडत्व असते. दुसरा आहे, वेगाने चालणारी बस एकदम थांबल्यास प्रवासी पुढे झुकतात, कारण न्यूटनच्या गतिविषयक पहिल्या नियमानुसार प्रवाशांमध्ये जडत्व असते.
तिसरा, जमिनीवर टप्पा खाणारा चेंडू न्यूटनच्या तिसऱ्या नियमानुसार उसळून वर येतो. चौथं उदाहरण बघा, बंदुकीतून गोळी सुटल्यास बंदूक मागे सरकते, कारण न्यूटनच्या तिसऱ्या नियमानुसार प्रतिक्रिया बल बदलल्यामुळे ती मागे सरकते. आणि पाचवं उदाहरण बघा, वेगाने येणारा बॉल अडविल्यास हाताला मार लागतो, कारण बॉल थांबवल्यामुळे त्याचे संवेग परिवर्तन होऊन त्या प्रमाणात बल निर्माण होते व ते हातावर कार्य करते. हे झाली आपली पाच उदाहरणे. आता सातवा प्रश्न आहे, उदाहरण सोडवा. खूप महत्वाचा प्रश्न आहे हा विद्यार्थ्यांनो. अ बघा, एक वस्तू सुरुवातीच्या तीन सेकंदात अठरा मिनिट मीटर आणि नंतरच्या तीन सेकंदात बावीस मीटर जाते व अंतिम तीन सेकंदात चौदा मीटर जाते, तर सरासरी चाल काढा. आपल्याला कालावधी आणि अंतर दिलेलं आहे, तर या ठिकाणी आपल्याला सरासरी चाल काढण्यास सांगितलेली आहे. तर चालचे सूत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर त्यानुसार आपल्याला सरासरी चाल काढायची आहे. खूप सोपं आहे विद्यार्थ्यांनो. इथे या ठिकाणी बघा, आपण एस वन, एस टू आणि एस थ्री असे तीन आपल्याला कालावधी आणि अंतर दिलेले आहेत, त्यामुळे आपण वन, टू आणि थ्री असं करूयात. तर एस वन दिलेला आहे अठरा मीटर, एस टू आहे बावीस मीटर आणि एस थ्री दिलेला आहे चौदा मीटर. तर कालावधी बघा, टी वन तीन सेकंद, टी टू तीन सेकंद आणि टी थ्री सुद्धा तीन सेकंद, म्हणजे तीन तीन सेकंदाच्या दरम्यानचं अंतर दिलेलं आहे. तर त्याची चाल, सरासरी चालचे सूत्र व्ही वन अधिक व्ही टू अधिक व्ही थ्री. चालचं सूत्र आपल्याला माहीतच आहे, चाल बरोबर व्ही, म्हणजेच आता या ठिकाणी आपल्याला सरासरी काढायची आहे, त्यामुळे व्ही वन अधिक व्ही टू अधिक व्ही थ्री छेद तीन घेतलं तर एस वन आणि हे आहे टी, सॉरी एस छेद टी, तर इथे येणार एस वन छेद टी वन अधिक एस टू छेद टी टू अधिक एस थ्री छेद T three divided by three केलं तर या सगळ्या व्हॅल्यू आपण याच्यामध्ये घातल्या. अठरा छेद तीन अधिक बावीस छेद तीन अधिक चौदा छेद तीन छेद तीन, कारण आपण त्याचा सरासरी काढतोय. तर या सगळ्याचे किती येणार, एकूण त्रेपन्न छेद नऊ मीटर पर सेकंद, म्हणजेच सहा मीटर पर सेकंद इतकी येणार त्याची सरासरी चाल.
पुढचं आ उदाहरण बघा. एका वस्तूचे वस्तुमान सोळा किलोग्रॅम असून ती तीन मीटर पर सेकंड स्क्वेअर त्वरणाने गतिमान आहे. तिच्यावर प्रयुक्त असणारे बल काढा. तर या ठिकाणी आपल्याला त्याचे बल काढायचे आहे. तेवढेच बल जर चोवीस केजी वस्तुमानाच्या वस्तूवर प्रयुक्त केल्यास निर्माण होणारे त्वरण किती? तर पहिल्यामध्ये आपल्याला त्वरण दिलेलं आहे, बल काढायचं आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये त्या वस्तूचे वस्तुमान बदलले, त्वरण तेच ठेवले, सॉरी तर त्याच्यामध्ये निर्माण होणारे त्वरण काढायला सांगितलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला एम वन बरोबर दिलेलं आहे सोळा किलोग्रॅम, त्यानंतर त्वरण दिलेलं आहे तीन मीटर पर सेकंड स्क्वेअर आणि बल काढायचं आहे. तर बलचं सूत्र इथं दिलेलं आहे बघा, एफ बरोबर एम वन गुणिले ए वन, तर सोळा गुणिले तीन ते आलं अठ्ठेचाळीस न्यूटन. याला आपण समीकरण एक असं समजलं. आता आपल्याला एफ बरोबर अठ्ठेचाळीस एन आलेला आहे, तर एम टू बरोबर चोवीस केजी दिलेला आहे आणि आपल्याला ए टू काढायचा आहे आणि आपल्याला बल जो आहे तेच वापरायचं आहे, फक्त त्वरण काढायचं आहे. मग सूत्र तर हे आपल्याला माहीतच आहे, एफ बरोबर एम टू गुणिले ए टू. मग ए टू आहे तसंच ठेवला आणि एफ आपल्याला बल जे आहे ते आणि वस्तुमान सुद्धा दिलेलं आहे, तर याच्या व्हॅल्यू याच्यामध्ये आपण घातल्या अठ्ठेचाळीस छेद चोवीस, याचं उत्तर आलं दोन मीटर पर सेकंड स्क्वेअर. तर हे झालं आपलं दुसरं समीकरण. तर बल आहे अठ्ठेचाळीस न्यूटन, म्हणजे मगाशी आपल्याला पहिल्या याच्यामध्ये बल विचारलं होतं आणि तेवढंच बल ठेवून जर वस्तूचं वस्तुमान चोवीस केजी केलं तर त्वरण काढायला सांगितलं होतं, तर त्याचं त्वरण झालं दोन मीटर पर सेकंड स्क्वेअर. आता ई प्रश्न, बंदुकीच्या एका गोळीचे वस्तुमान दहा केजी असू सॉरी दहा ग्रॅम असून ती एक पॉइंट पाच मीटर पर सेकंद वेगाने नव्वद ग्रॅम वस्तुमानाच्या जाड लाकडी फळीमध्ये घुसते. सुरुवातीला फळी विराम अवस्थेत आहे, पण गोळी मारल्यानंतर दोन्ही विशिष्ट वेगाने गतिमान होतात. बंदुकीच्या गोळीसह लाकडी फळी ज्या वेगाने गतिमान होते तो वेग काढा. तर आपल्याला गोळीचे वस्तुमान दिलेलं आहे, ते आहे पहिला आपण त्याला एम वन असं समजूयात. एम वन आहे दहा ग्रॅम, तर आता ते आपण केजी मध्ये करून घेऊया. त्यासाठी दहा छेद एक हजार केजी म्हणजेच एक छेद शंभर केजी मध्ये करून घेतलं. तसेच तर हे आहे कशाचं, गोळीचे वस्तुमान.
हे आहे गोळीचे वस्तुमान. तर एम टू इथे या ठिकाणी एम टू आहे, एम टू ग्रॅम नव्वद ग्रॅम दिलं होतं, त्याचं आपण केजी मध्ये करून घेतलं आणि एम टू म्हणजेच आहे फळीचे वस्तुमान, हे आहे फळीचे वस्तुमान. ठीक आहे, एम वन आणि एम टू हे आपण कन्सिडर केलं. यू सांगितलेलं आहे एक पॉईंट पाच metre per second square. V one बरोबर व्ही वन बरोबर व्ही आणि you to बरोबर झिरो असं कन्सिडर करायचं आहे आपल्याला. तर सुरुवातीचा एकूण संवेग बरोबर अंतिम एकूण संवेग हे आहे आपलं सूत्र. मग त्याच्यानुसार बघा व्ही साठी सूत्र आपलं काय आहे, एम वन you one अधिक एम वन you to बरोबर एम वन व्ही वन घ्यायचा आहे अधिक एम वन व्ही टू घ्यायचा आहे या सूत्रानुसार. म्हणजेच एम वन you one अधिक एम टू गुणिले you to इथं किती आहे, झिरो आहे, म्हणजे इथं झिरो व्हॅल्यू पुटअप केली आपण आणि यातला हा एम वन आणि एम टू या ठिकाणी एम टू आहे, तर हे एम वन अधिक एम टू आणि व्ही बाहेर काढली म्हणजे हे एक कॉमन बाहेर घेतलं, तर व्ही बरोबर किती आलं बघा सूत्र, एम वन you one छेद एम वन अधिक एम टू. मग याची आपल्याला आता व्हॅल्यू घालायची आहे. एम वन आपल्याला किती आहे एक छेद शंभर, तर you one किती आहे एक पॉईंट पाच. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा एम वन किती आहे एक छेद शंभर अधिक आता एम टू किती आहे इथं आहे बघा नऊ छेद शंभर, त्या त्या व्हॅल्यू घातल्या, ते सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला किती आलं एक पॉईंट पाच छेद दहा आलं, म्हणजेच झिरो पॉईंट पंधरा मीटर पर सेकंद स्क्वेअर इतकं आलेलं आहे उत्तर. तर त्याचा वेग किती आहे झिरो पॉईंट पंधरा मीटर पर सेकंद. पुढचा, एका व्यक्ती सुरुवातीला चाळीस सेकंदात शंभर मीटर अंतर पोहते, नंतरच्या चाळीस सेकंदात ती व्यक्ती ऐंशी मीटर अंतर पोहते किंवा पार करते व अंतिमच्या वीस सेकंदात ती पंचेचाळीस मीटर अंतर पार करते, तर सरासरी चाल काय असेल? तर मगाशी आपण सरासरी चाल बघितलेलं आहे कसं काढायचं, सोपं आहे. तर दिलेलं अंतर किती किती आहे, पहिल्यामध्ये शंभर मीटर, नंतर पंचेचाळीस मीटर, नंतर आहे ऐंशी, या ठिकाणी ऐंशी मीटर आहे आणि मग आहे पंचेचाळीस मीटर आहे. तर टायमिंग पहिल्या चाळीस सेकंदात, नंतरच्या चाळीस सेकंदात आणि शेवटचा अंतिम टप्पा आहे तो आहे वीस सेकंदाचा. मग सरासरी चाल व्ही बरोबर काय आहे एस बाय टी आहे.
सरासरी चालचं सूत्र हे आहे व्ही वन अधिक व्ही टू अधिक व्ही थ्री छेद तीन दिलेला आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला हम्म तर या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, एस वन छेद टी वन अधिक एस टू छेद टी टू अधिक एस थ्री छेद टी थ्री डिवाइड बाय पुन्हा थ्री दिलेलं आहे. त्या त्या व्हॅल्यू आहेत त्या आपण घालूयात. एस वन ची दिलेली आहे शंभर छेद चाळीस अधिक ऐंशी छेद चाळीस आणि पंचेचाळीस छेद वीस, कारण शेवटचा टप्पा जो आहे तो वीस सेकंदाचा आहे, छेद तीन केलं तर याचं आलं दोनशे सत्तर छेद चाळीस डिवायडेड बाय थ्री, तर त्याचं किती होणार सत्तावीस छेद बारा म्हणजेच दोन पॉईंट पंचवीस मीटर पर सेकंद इतकी झाली याची सरासरी चाल. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. Thank you, bye.